राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या मराठी वाङ्मयामध्ये, साहित्यामध्ये एक छान कविता आहे बघा. कोण कुणास्तव जगतो मरतो, कोण कुणास्तव सतत कष्टतो, माणुसकीचा गहिवर येतो, ज्याला जेव्हा जिथे सोयीचे, जगात नसते कुणी कुणाचे कुणी कुणाचे. एक वासना, एका एका वासने पुढं एक बाप कसा हरतो आणि हरला, ही घटना आपल्याला बघायची. आणि ह्या घटनेला काही महिने आणि काही वर्ष सोडून द्या, फक्त अठ्ठेचाळीस तास झाल्या तितकं. परवा दिवशी म्हणजे आज बुधवारी, सोमवारी संध्याकाळची घटना आहे, भयानक. आता ही घटना पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे कोल्हापूर. कोल्हापूर म्हणलं की रांगडी माणसं, तांबडा पांढरा रस्सा आणि कुस्तीची आवड. आपलं दुसरी गादी तिथं आहे छत्रपतींची, एक साताऱ्याला आहे आणि एक कोल्हापूरला आहे. आणि माणसं कधी त्यांना कोल्हापूरकरांचं आणि माझा अनुभव सांगतो तुम्हाला, माणसं अशी आहेत की समुद्र मंथनातून ज्याप्रमाणे सोनं निघावं, हिरं रूप हिरं निघा निघावं, रूपं निघावं, काही असू, गाठ पडली बोलले ना, जेवला काय, जेवण झालं का पहिल्यांदा विचारणार महाराज, असा विषय. ही आपली माती, ही आपली माणसं, ही आपली महाराष्ट्रीयन संस्कृती छान जपण्याचं काम कोल्हापूर पुरांनी कोल्हा कोल्हापूरकरांनी शंभर टक्के केलं आहे. त्याच्यामुळं हा बागसुद्धा बघायला यायला लागतंय. आता तुम्हाला सांगतो, ह्या कोल्हापूरमध्ये इचलकरंजी नावाचा तालुका आहे आणि त्यातला बर्गेमाळा या परिसरामध्ये घडलेली घडला आहे घटना आहे दोन दिवसापूर्वीची. शांतीनाथ अण्णा केतकाळे, वय वर्ष पंचेचाळीस, एक कर्तव्यदक्ष पिता, की बाबा बाप कसा असावा याचं उत्तम उदाहरण. माणूस इतका बारीक पण स्वप्नाळू. स्वप्नाळू म्हणजे कसा, अडीच पावणे तीन एकर जमीन, अडीच एकर धरून चला बागायती जमीन, त्याच्यात ऊस लावायचा, काही काही गुरांचं खायला करायचं, मका करायची, कडवळ करायचं, थोडा घास ठेवायचा आणि संध्याकाळी आपलं पहिले म सायकल होती, पण आता मोटरसायकलवरती वजं कापून आणायचं, गुरांना घालायचं. घरी दोन जर्शी गाई, ते कायसाठी, अहो दहा वीस लिटर दूध असलं म्हणजे प्रपंचाला आज काय लागत नाही. जरी बिसलरीची बाटली वीस रुपयाला असली पण दुधाचा बाजार वीस रुपयाने होता गेल्या वर्षी, आणि आता पस्तीसच्या पुढे गेला, चाळीस पन्नास बी जायला बसलाय का.
येणार आहेत ना आपल्याकडे मतं मागायला, त्याच्यामुळं तर त्याच्यामुळं ती काय करायचं त्याचा प्रश्न आहे. पण ती दुधाचा व्यवसाय असा आहे की तेल लागतंय, मीठ लागतंय, रोजच्या रोज पोरींची फी आहे, पोरांची फी आहे, शाळेचा खर्च आहे. हे जे प्रपंच करतो ना त्याला चांगलं माहिती. हा प्रपंच म्हणावा तितका सोपा अजिबात नाही. पिळू पिळू घेतो त्याला प्रपंच मानतात. हा लय संकट, लय अडचणी, आणि त्यातल्या ऐंशी टक्के अडचणी तर कशाने पुऱ्या होत्यात? पैशाने. आणि पैसा इतका इझी मिळत नाही. आणि जो सरळ मार्गे चाललाय, आता जो दारू चिकितोय त्याला पैसा बादा बादा संध्याकाळी पडतो, तो नोट म्हणजे दहाच्या एका साईडला, पन्नासच्या एका साईडला. हा पण जो दिवसभर खांदे बांधण्याचं काम करतोय, काट्या तोडतोय, लाकडं तोडतोय, कष्टाचं काम करतोय, मेहनतीचं काम करतोय, फुटाव माप देतोय, एवढं माझं काम झालं, त्याला पाचशे सहाशेचे महाराज, असा विषय. हा जो शांतीनाथ आहे, हा शांतीनाथ थोडा डोकीबाज माणूस, पार्ट्या सांभाळायच्या, थोडी येल झाली की पन्नास आपले दहा वीस हजार रुपयाची, दहा पंधरा हजार रुपयाची पार्टी पन्नास साठ हजाराला जाती, राहिले चार पैसे. हा प्रपंच एवढा व्यवस्थित करतो त्याला कारण होतं त्याची जी बायको आहे सुजाता, त्याच्या कामात मदत करायची. गरीब कुटुंब, मुलगा काय झाला नाही त्यांना, पण त्यांना देवांनी दोन कन्यारत्न दिली. थोरल्या मुलीचं नाव साक्षी आणि धाकटीचं नाव सोनम. आता मुली हेच आपलं सर्वस्व असून असं धरून चाललेला माणूस हा शांतीनाथ. त्यांना काय नको पाहिजे, त्यांना त्यांच्या फराकी, त्यांची कपडे चोपडे, त्या बाईचं देणं घेणं तसं व्यवस्थित चाललं होतं. त्या पोरीला आता मुलगा नाही म्हणलं, ते मुलगीलाच थोरली जी मुलगी होती साक्षी, तिलाच तो मुलगा धरून चालायचा. पण त्या शांतीनाथची स्वप्न होती की मी आपलं दहा गेलं पाच गेलं पाच राहिलं, आता आपलं काय राहिलंय, ह्या पोरींला काहीतरी बनवीन. मी लई लोकांची बघतो, कोणाचा बॅनर लागला तर I S झाला, कोणाचा बॅनर लागलाय पोलीस कॉन्स्टेबल झाला, मला माझं बी काहीतरी माझ्या पोरीचा बॅनर लागन, माझी पोरगी बी काहीतरी बनन, काही का I S बनन, I P S बनन, नाही काय बनली कलेक्टर बनन, अजिबात कलेक्टर नाही पोलीस कॉन्स्टेबल तरी बनन, असं काहीतरी त्याला वाटायचं. किंवा आय टीमध्ये प्रथम येईन, मी मिरवणूक काढीन, मी ताशेवाल्याला पाचशे देईन, मग पोरगीला वाजत वाजत नाही, अशा प्रकार स्वप्न बघणारा माणूस. आणि त्या स्वप्न हीच त्याची ताकद होती. ती ताकद अशी होती, त्याच्यासाठी तो एक्स्ट्रा कामसुद्धा करायचा. शेती तर शेता ऊसा बिसाला काय बा ते आळशी पिके बारा महिने काय तिथं पाणी द्यायचं काम आहे, पावसाळ्यात तर काय बघायला जावं लागत नाही. पण ह्या गुरांच्या दारा काढणे, पाणी काढणे, ती बायको ती सुजाता शेणकूर पाणी करायची, रडत कडतच करायची. बायको जरा टोलीची होती त्याची, ती सुजाता. आणि मग हे सगळं चालू असताना तीस रुपये पंपांनी तो औषधाचा पंप पंपसुद्धा मारा जायचा. तर बरीच लोक असे आहेत की पोरं सिटीकड, बरीचशे ज- बागायतदार असे आहेत की म्हातारा म्हातारीची इथं आहेत, पाच सहा एकर जमीन आहे, मग ते बघतात कोणाकोण तरी पैसे खर्च होऊन द्या, पण देवा मारून आयुष्यात. अशी कामं तो घ्यायचा, चार पैसे कमवायचा. कुठल्याही सणावाराला गापकुनी कधी शंभर आणि दोनशे आणि तीनशे मीटरचा कापड त्या शांतीनाथनी घेतलं नाही का बापे, ध्यानात ठेवा. आणि ते कापड न घेता तो साध्यात करायचा, पण त्या पोरींला आणि बायकोला जर दुकानात सोडलं तर तुमच्या मनाने काय वाटन ती घ्या असं म्हणायचा. मग त्या पोरीनं समजा घेतला चारशे रुपयाचा सँडल, तरी हा म्हणत नव्हता चारशेचा नाही शंभर चप्पल घे घे, जे मला ले लिहायला मिळेल नाही ते जर तुझ्या पायाला पा- तिच्या पायात जर पाहिलं ना तर त्या बापाला मनापासून समाधान वाटायचं, अंतःकरणापासून ते त्याला खरं सुख मिळायचं. पोरांच्या बायकोच्या सुखात सुख मानणारा माणूस जे तुम्ही आहात मी आहे. काय चुकतंय महाराज? काय चुकत नाही. हे असं सगळं त्या मुलींना त्यांनी सायकल शिकवली. त्या मुलींना तो रानात बायको म्हणले ना तिला घ्या घास कापायला साक्षीला नको म्हणायचा, आपलं आपलं कशाला आहे आपण ते नको. पोरगी मोडवण, पोरगीला अभ्यास असतो तिच्या मागं लय जीव लावायचा बाप. हे सगळं असं व्यवस्थित चालू असताना नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं महाराज. साक्षी झाली अठरा वर्षाची आणि तिची एक धाकटी बहीण आहे सोनम, ती तिच्या पाठोपाठ, पण ती जी सा शाळा चालू होती ती काय तीन वर्षाचा फरक होता साधारण, तिचा काही विषय नाही, पण साक्षी थोरली होती. आणि ही जी सुजाता आहे, काय ह्या बाईच्या मनात काय स्वप्न होतं, आशा होती, आकां- आकांक्षा होती, काय तिच्या इच्छा होत्या, ते हे जे जगळे एक रुटीन लाईफ जे जगत होते ती त्याच्यामध्ये कुठंतरी दुधात मिठाचा खडा पडावा तसा ते असा एक खडा पडला. ती बाई बिघडली पहिल्यांदा, ती सुजाता. ही बाई बिघडली, बाई बिघडली म्हणजे अशी बिघडली की तिने धरला पैशावाला, बाकी तुम्हाला सगळं माहीतच आहे. पैशाला धरला, मग त्याच्यावर ते बचत गट असतात दहा जणांच्या बायांचं, ते मिटिंगला हेटिंग इकडे तिकडे जातात बाया, त्याच्या नावाखाली त्याच्या बोलेरोमधून ती जायला लागली. बघा आता परत आले, आता ह्याला वाटलं ह्याचं कामाधंद्यात हे होती, अंदाज घ्यायची नवरा काय करतोय काय नाही, हा नाही चुटका झटका मारून घरी माघारी परत. ही दुनिया लय बेकार आहे, ह्या दुनियेमध्ये कुणा विश्वास ठेवावा का नाही अशी दुनिया आहे महाराज. आता ती बाई बिघडल्यावर तुम्हाला सांगतो, पाप अंधारात करा नाही तर दिवसाच्या उजेडात करा, पाप हे कधी झाकलं जात नाही. ते असं एखाद्या जमिनीत स- जर धान्य हरभरा पुरून ठेवलं आणि पाऊस जर झाला तर ते कसं त्याची जात दाखवतं, डायरेक्ट फुगणार की कोंबवर निघणार, आला का वर दाखलं का नाही. तसं ह्या पापात सुद्धा असंच आहे. ह्या पापामध्ये असा विषय झाला की त्याच्या घरात डायरेक्ट राहणीमान थोडं सुधारलं, कोणाचं, मायलेकीचं. त्याच्या घरामध्ये डायरेक्ट साड्या यायला लागल्या, हाय फाय. हायला म्हणलं साड्या कुठून येतात भाऊ, येतात का बरोबर बरोबर घेऊन त्या. पण त्याला बघा सगळं चांगल्याला चाललेलं असताना वीस वर्षाचा बायकोचा प्रपंच चाललाय, एकाएकी नवरा सुद्धा काय शेण खातो का की आपल्या म, बायको संशय केला, कुणा येतो संशय. वीस वर्षाचा प्रपंच झाला आहे, पण वीस वर्षानंतर सुद्धा आग लागू शकते हे मला म्हणायचे. मग राहणीमान सुधारलं. राहणीमान म्हणजे बाई ते एक दोन दोनदा साडी आपण झाली की घरात प्रेस करायची साडी, म्हणजे इस्त्री करायची, बारी बारी प्लॅस्टिकच्या काचाच्या रंगीत बाटल्या यायला लागल्या सेंटच्या.
त्याच्यावर एकदा ती एम आर पी बघितली सहाशे तीस रुपये. अरे म्हणलं सहाशे रुपयाचं जर गोड तेल आणलं तर महिनाभर किती बी खा. आणि ही काय वानगडे बाबा, ही तीच गोड तेल यायला, आपलं सेंट यायला लागला, सँडल यायला लागले, पुरीला मेकअपचा बॉक्स यायला लागला, ते बी बारी बारी कंपनीचा. हा यायला म्हणलं ही कॉस्टली आयटम यायला लागलाय बाबा, कुठून यायला लागलोय. एक दिवस तर जरा खीच झालं, संगच दोन मोबाईल आलो, ती बी अठरा अठरा हजाराचं. आणि म्हणलं अशी कुठली कंपनी आहे बाबा ती, एअरटेल बिअरटेल तर फार दिवाळ वाजवलं त्या जिओवाल्यांनी, आणि नंतर जिओवाल्यांनी त्यांचं दिवाळ वाजवलं आणि त्यांचं झालं की मग पब्लिकचं वाजवलं. हा हे ठरलेलंच असतं, त्यात काय हे नाही. हे कसं असतं माहिती आहे का, कबूतर जर धरायचं असेल तर दाणं फेकावंच लागतात. हा रिलायन्सचा कसा आहे तुम्हाला एकाच वाक्यात सांगतो. रिलायन्स तुम्हाला अशी गाडी देणार जी गाडीची किंमत पन्नास हजार, कार बरं का, पन्नास हजार भविष्यात आली तर पन्नास, म्हणजे रिलायन्स समजायची असेल तर पन्नास हजार रुपयाला कार फक्त. कुणी म्हणून चायला काचान बिचान एसीन बिसीन आमकन तमकन पन्नास हजाराला काय येतंय, मोटरसायकल लाखाला झाली आता पन्नास हजाराला काय येतंय. पन्नास हजाराला ती लोकांना गेला लावणार, लोकं घेणार, मरणाची खुश लोकं. काही काळ गेला की म्हणजे ती दिली की त्याची जी चावी किंवा त्याचं जे इंधन आहे ते म्हणणार हे साय दुसरीकडचं पेट्रोल डिझेल चालत नाही गेला, ते रिलायन्सच चालतं. आणि ते इंधन हजार रुपये लिटर, बघा गेम कशी असती. किंवा ती चावी आहे ना, त्या चावीची किंमत पाच हजार, हा सॉरी पाच लाख, कार पन्नासचीच, चावी पाच लाखाची. घ्या नाही तर नका घेऊ, काय तिला जाळ करीता का त्या कार्यक्रमाला. करेक्ट कार्यक्रम अख्ख्या पब्लिकचा करावा तर फक्त रिलायन्सनी. आणि अजून सांगतो, आता पुढलं पाच वर्ष काही धरून चला मोदी हटत नाही. पाच वर्षात अदानी, अंबानी, मुकेश, अनिल नाही यांचं काय असन इन्स्पेक्टर आपलं शेअर्स मार्केटमध्ये घेऊन टाका दुप्पट ओके, आणि लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी फुकून टाका. हा म्हणजे असं तुम्हाला सांगतो, शेअरवाल्यांना माहीत सगळं. आपण आपल्या स्टोरीकडे परत येऊ. हा जो शांतीनाथ आहे, हा शांतीनाथ ह्या मा म्हणलं ही महागड्या वस्तू अशी कुठली कंपनी आहे बा, मोबाईल येईन रिचार्जन बिचार्जन बारा बारा महिन्याचं मारून देतं, हे काय चाललंय आपल्या घरात. त्याला भयंकर डाट आला आणि त्याला त्यांना द्यायचं समर्पक उत्तर नव्हतं. एकदा म्हणायची बचत गटाचं कर्ज काढले, अरे म्हणलं आपण कर्ज काढलं, मला कसं सांगितलं नाही, प्रपंच दोघाचा आहे, बोललं पाहिजे. किरकिर व्हायला लागली घरात जरा. तरी याला वाटत नव्हतं की कार्यक्रम वेगळा असेल काहीतरी. ह्या जे आलंय हा कुठला तरी लोकांच्या टाळूवरचं मेंदू खाणारा एखादा माणूस देतोय, दोन नंबरवाला देतोय, मग ते एखाद्या शासकीय सेवेत असेल नाही तर त्याची एखादी सहकारी संस्था असेल, पण जे लोकांचं खाणार ना ते थोडं असंच घालवायचा प्रयत्न करतात. अशा माणसाने लो त्याला काय ती बाई मिळत होती, सुजाता बी चांगली देखणी दुखणी दिसायला काय आता.
आणि स्वतःची बायको किती देखणी असली तरी लोकांचं त्यांना खरजुली का असं पण ती त्यांना चांगलीच वाटते. असं ती लाफड्याबाजांचं लय अवघड राहते, तुम्हाला लय आतलं कळायचं नाही. ते म्हणजे कसं असतं, विषय विषय सगळं सर्व्हिसचा असतो. तुम्हाला तर आता एवढं आपलं तीनशे भाग झालं तुमच्या लक्षात आलं असेल. बाई दिसायला माघार असू नाही कधी, पण तिने जर सर्व्हिस एक नंबर क्वालिटीची दिली तर गडी येडाच झाला म्हणून समजा फार. त्यांनी ती म्हणली ना उद्या जाऊन असं असं कर, त्यांनी केलंच. वरून उडी टाकून ते टाकाय बसतात काही जण, जमिनी फोकल्या ते तुम्ही काय चीज आहे. आता हिथं वानगड अशी झाली की त्याने थोडी चौकशीवर राहिला, म्हणला काय नेमकं पाणी कुठं मुरतं हे बघितलं बाई मला झालं ना. हे सगळं चालू असताना त्याच्या लक्षात आलं की असं असे व्यक्ती ह्याच्यावर पैसे आणि आपली बायको वायाला गेली, आपल्या बायकोची बाहेर अनैतिक संबंध आहेत, ही त्याला परफेक्ट कळलं. बर, ते पोरीचा अजून दुसराच कुटाणा. ती पोरगी बारावी नंतर एफ व्हायला तालुक्याच्या ठिकाणी जायला लागली. तिने तिकडंच एक गुंदेच्या बर्मेच्या पकडला. गुंदेच्या बर्मेच्या म्हणजे कापड दुकानवाला मारवाड्याचा पोरगा, एक शाळेत शिकायला होता, गोरा गामटा, रोज चकाचक आंघोळ करणार. हायला म्हणला ते त्या पोरीचा फोटो आपण थंबनेला कायला म्हणलं माझी पोरगी मी त्याच्या मनी त्यांनी त्यांनी जी स्वप्न बघितली एका बापान, त्या मनी त्यांनी नव्हतं की हे पुढं जाऊन असा टर्न मिळेल म्हणून. म्हणजे ते सुरुवातीला प्रेमानं सांगितलं त्या पोरीला. आलं मला पोरगी, मला तिला सांगितलं मला प्राची तुझ्या पाया पडतो, मला माझ्या मिशाला कांदा तू बांधू नको, माझ्या आबरू म्हणजे ताटमानाने आपल्याला काहीतरी बनायचंय, आपल्याला तुला मला काहीतरी बनवायचे. ती पोरगी त्या आईने फुल करून ठेवलेली झाडावर बसलेली जाऊन पारवर टावरवर उंचावर, ती खाली उतरत नसते. आता सपोर्ट महत्वाचा आहे, बायकोला खुडीची तिने त्या पोरीला सपोर्ट केलेला की त्याला काय नाही कळत, त्याला फक्त कष्ट कळते. पण तो गाम गाळत होता शांतीनाथ फक्त या दोघींसाठी, यांना कळलं नाही. म्हणले ती पोरगीच म्हणायची तुम्हाला काय कळत नाही, इथं काय नुसतं शेण नाही उचलायचं, इथं काय नुसतं गाय नाही पिळायची, ही बॉयफ्रेंड असतो आणि देवाणघेवाण चलती कशाची. आता हे इकडं मग हे कपड्याची देवाणघेवाण करायची, पण देवाणघेवाण म्हणले आम्हाला ते सिलेबस पुस्तक अमकं तमकं अभ्यासक्रम ते लागतं तुम्हाला, तुम्ही अजून लय ही आहे तुम्हाला कळत नाही काय अमकं तमकं, लय अवघड आहे. हे सगळं चालू असताना बायकोला मात्र त्यांनी विरोध करायचं ठरवलं. ते रोजगारात भांडणं व्हायला लागली आणि बायकोला अक्षरशः हा नवरा प्रियकर पाहिजे, नवरा नको, अशा स्टेपपर्यंत ती पोचली. आणि अशातच अठ्ठेचाळीस तासापूर्वी संध्याकाळी साडेसहा सातच्या टायमाला यांनी घरामध्ये एक गज आणला होता शांतीनाथने. तो गज कशाला आणला होता? गज होता तीन फुटाचा. तो लवाराकडे न्यायचा, ते खाली जरा टोकदार करायचा बाथ्यात घालून, कशासाठी? म्हशीला खुटी करायला, म्हशीला खुटी पॅक लागती उपटते म्हणून, आणि मुरमाल ठोकावं लागती. तो एका बाजूने टोक करायचं आणि दुसऱ्या बाजूने त्याला आकार द्यायचा, वळवून घ्यायचा, म्हणजे त्या फिट त्याला खुटी बांधतात. ती खुटी आणली, त्यासाठी गज आणून ठेवला होता, पण तो काय बनवायला टाकलेला नव्हता.
एम एम सोळा एम एमचा होता, म्हणजे जाड साईजचा होता. तो गज आत असताना ह्यांची दोघांनी नवरा बायकोची भांडणं लागली आणि बोलता बोलता त्या पोरीला तो मांडला, अरे तू नालायक आहे, ही पोरगी माझ्या पोटची नाहीच म्हणला, तू नालायक आहे म्हणून ही पोरगी नालायक निघाली. दी आई जर म्हणला सुपातच नीट नाही तर त्या ह्याच्यात जात्यात कुठून यायचं नीट, तुझ्यामुळंच असले गाण्याला डावला ही झाली. तो एक बाबा पकडलाय, हिने एक बाबा पकडलाय. आता ही कसं असतं तुम्हाला सांगतो, भांडणाचा असा विषय वाढल्याने लय वाढतं, म्हणजे एक एक माझा शब्द वाढत वाढत गेला ना की ते असं वाढतं, पुढचा तास तास तळतळ तळतळ बोलतो असं आहे. आणि अशा तडाख्यात त्याने त्या बायकोचं गचुंड धरलं बा, धरता आता बायकोचं गचुंड धरलं, काय गाळा बिळा नाही, गचुंड धरलं आणि दिली कांठात ठेवून. म्हणला नीट वाग तू, नीट वाग नाही तर तुला मी नांदावणार नाही, मी अजून सुद्धा दुसरं करेन, काय लग्न लय लग्न वय नाही माझं, पंचेचाळीस वर्षातलं वय, आणि तिचं वय होतं अडतीस त्या सुजाताचं. तिचं गचुंड धरल्यावर ती म्हणली प्राचे मार्ग याला, याला मार्ग याच्याकडे बघ ग जरा. आता आईची ऑर्डर केल्यावर त्या प्राचीने तो गज घेतला, मानता जीव मागून त्याला इथं लहान मेंदू ठोका टाकताय गज येतो. त्या पोरीने इतक्या जोरात मारलं त्या आपल्या बापाला, त्या कवटीला तडा गेला आणि ते तसंच खाली पडलं. तो माणूस त्या ठिकाणी तब्बल सव्वा तास त्याचा जीव जात नव्हता. आणि तिने ठोका टाकून हे पडलं की ही जी सुजाता आहे ही तीन वेळा मोठ्याने हसली. हे तिच्या शेजाऱ्याचं स्टेटमेंट पोलीस स्टेशनला दिलेलं. येडे का काय तुम्ही, समाज चाललाय कुठं? तीन नवरा तडफड करतोय, कुंकवाचा धनी म्हणतो आपण त्याला. एक ती सावित्री होती, तिने तिची पावर तिची इतकी होती की तिने यमाच्या ताब्यातून नवऱ्याचा जीव खेचून आणला होता तिच्या पतिव्रतेच्या जीवावर. काय तो काळ होता ना. आता पोरगीन बापाला मारती आणि आई हसती आणि बोलरत बसून तिकडं बुंगळी पांगळी होती. या काय दुनिया आहे महाराज. अशा प्रकारे ती हसला, पण त्या बापाचं लक्ष तशाही परिस्थितीत नजर फिरवून त्या प्राचीकडे बघत होता तो. आणि त्या प्राचीने गज खाली टाकला, पण ती मख्खपणे पाठीमागे दोन पावलं सरली आणि बसून राहिली कॉटवर. त्या बापाच्या नजरेत त्या पोरीच्या ह्याच्यात तिचं लहानपण शोधत होता तो बाप, तिच्यामध्ये आत्तापर्यंत आठवलं तिला जे बनवायचंय तिला ते सगळं काय किंमत मिळाली. हा एका पाच इंचापायी ह्या दोघीचे तीन इंच व्हायला गेले ना महाराज. एक वासना एखाद्या बापाच्या प्रेमावर करतो तो भारी पडू शकते का? ह्या कलियुगात हे घडतंय. प्रत्येकाने आपल्या आपल्या आयुष्यात सावध राहण्याची फार गरज आहे महाराज. आपल्या आणि सगळ्यात बऱ्याच गोष्टीचा म्हणजे सुरुवात ही ह्या मोबाईलपासून होती. या ज्यांना ज्यांना शक्य आहे ना त्यांनी शक्यतो मोबाईल घेऊनच देऊ नका पोरींना, माझं तर मत असं आहे. बरं मी म्हणतो दिला लॉक टाकायचा नाही. बरं समजा लॉक बी जरी एखाद्याने टाकला, लॉक टाक, तुझं असं काय प्रायव्हेट त्याच्यामध्ये कशाला लॉक पाहिजे? लॉक चेक करा कधी पण, ती झोपल्यावर चेक करा, दिवसा चेक करा, कधी चेक करा, चेक करा, लक्ष ठेवा मुलांच्या मुलींच्या बायकोच्या सुद्धा. हा लॉक नाही ठेवायचा कधी. जरी ठेवला असेल ना टिंडर, बंबल सारखे ॲप त्याच्यामध्ये न- अं, म्हणजे घेतलेले नाहीत याची खात्री करा. हे टिंडर आणि बंबल हे ॲपनी अनेक घटना भयंकर घडल्यात. हे ॲप कशाचे आहेत माहिती आहे का? पोरीला पोरगा शोधून देणार आहे आणि पोराला पोरगी शोधून देणार आहे. ते पैसे घेतात पण ते दाखवतात एकमेकाचे. ते असं फोटो फोटो काढलेले का ते रंगीत, खाली समजा कसले बी असू द्या खर्जुलं, पण ते रंग पॉन्ड्स लावायचे, रंगीत फोटो काढायचे आणि टाकायचे आणि मी देखले. मग संध्याकाळी आठ वाजले की त्यांनी म्हणायचं हायन बायन असं तसं, ती चालूच आहे, ती सगळ्याला माहिती आहे. काय मी काय लय त्यातलं मग लय एक्सपर्ट आहे अशातला भाग नाही, चाललंय जगात बुवा. अशा प्रकारे एका बापाने तिथं तळमळून तळमळून ह्या शांता शांतीनाथ अण्णा केतकाळे या व्यक्तीने जीव सोडला. आणि ह्या वासनेपायी, ह्या लाजेपायी आणि या खाजेपायी ह्या बापाच्या प्रेमाची अंत झाला त्या ठिकाणी, अंत झाला. त्याच्यामुळंच यांच्यासाठी मनुष्य वाटतं, कोण कोण असतो जगतो मरतो, कोण कोण असतो सतत कष्टतो, माणुसकीचा गहिवर येतो, ज्याला जेव्हा जिथे सोयीचे, जगात नसते कोणी कोणाचे, जगात नसते कोणी कोणाचे. रामकृष्ण हरी माऊली.